लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार भास्कर भगरे यांनी ओझर येथून आपल्या प्रचारास सुरुवात केली आहे. सर्वप्रथम आज हनुमान जयंतीच्या निमित्तानं हनुमान मंदिरात जाऊन त्यांनी हनुमानाचं दर्शन घेतलंय. त्यानंतर बुद्धविहार, HL gate, Nivruttinath Nagar, ज्येष्ठ नागरिक भवन, गणेश नगर, मरीमाता गेट, मंगळवार बाजार, शेजवळवाडी, प्रियदर्शनी चौक ते शिवाजी चौक, चांदणी चौक, मार्केट यार्ड, खंडेराव महाराज मंदिर, शिवाजीनगर या मार्गाने त्यांची प्रचार रॅली मार्गस्थ झालेली आहे. दरम्यान यावेळी ठिकठिकाणी भास्कर भगरे यांचे जंगी असे स्वागत करण्यात आले आहे.
भगरे सर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मोठ्या संख्येनं शेतकरी, सर्वसामान्य नागरिक, युवा वर्ग सोबत असून प्रचार रॅली सकारात्मक अनुभव घेत असल्याची प्रतिक्रिया यावेळी भास्कर भगरे यांनी व्यक्त केली आहे. तसेच भास्कर भगरे यांनी आपल्या विजयाचा दावा देखील केला आहे.
निफाड तालुक्यात आपला प्रचार दौरा चालू आहे. काय वाटतं तुम्हाला निफाड तालुक्यामधून?
कालपासून निफाड तालुक्याच्या दौऱ्यामध्ये सहभागी होत असताना अतिशय उत्स्फूर्तपणे लोकांचा, विशेषतः शेतकरी असेल, बेरोजगार तरुण असतील आणि सर्वसामान्य घटकांचा प्रचंड प्रतिसाद या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने मिळतोय. कारण 10 वर्षामध्ये शेतकरी असेल किंवा समाजातील सर्वच घटक हे अतिशय होरपळून निघालेले आहे आणि त्याचा उद्रेक या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतोय.
शेतकऱ्याची थोडी नाराजगी वाटते आपल्या पूर्ण मतदारसंघामध्ये.
10 वर्षापूर्वी ज्यांनी शेतकऱ्यांना मोठी आश्वासनं दिली, संपूर्ण कर्जमाफी करू, शेतीमालाला हमीभाव देऊ, या प्रकारच्या ज्या घोषणा केल्या होत्या याची अंमलबजावणी 10 वर्षामध्ये झाली नाही. एका बाजूला उद्योगपतींचं 16 लाख कोटीचं कर्ज माफ करायचं आणि देशातील संपूर्ण शेतकऱ्यांचं 3 लाख कोटी माफ करायला यांच्याकडे पैसे नाही. आणि सातत्याने ज्यावेळेस शेतीमालाला भाव वाढतो त्यावेळेस निर्यात बंदी करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करतं आणि हा उद्रेक या निवडणुकीमध्ये दिसतोय.
निवडून आल्यानंतर सर्वात मोठा अजेंडा काय असेल तुमचा?
शेतकरी प्रश्नावरती आणि सर्वसामान्य घटकांना न्याय कसा मिळेल या दृष्टीने प्रयत्न राहणार आहे.
दरम्यान भास्कर भगरे यांच्या प्रचार रॅलीवेळी निफाडचे माजी आमदार अनिल कदम, श्रीराम शेटे तसेच महाविकास आघाडीचे ओझर शहरातील सर्व नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी रिपब्लिकन पार्टी आठवले गटानं देखील भास्कर भगरे यांना पाठिंबा दर्शवल्याचं सांगण्यात आलेलं आहे. Azhar Qadri, Nashik news, Niphad.